नमस्कार, या फिरवतो चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला फिरवणार आहे धबधब्यावर. चला तर धबधब्यावर जाऊया. आपण रानातल्या वाटेने धबधब्यावर जाणार आहोत. चला तर आपण धबधब्यावर जायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की मजा येणार आहे. आपण जंगलाच्या वाटेने आपण जाणार आहोत. धबधबा जंगलामध्ये आहे. वाट जंगलाची आहे, आपण जंगल मार्गे जाणार आहोत.
दादांका सांगू का?
हो बघा फणस.
दादांका सांगू का? सांगितलं.
आपण रात्री जर इकडे आलो तर आपल्याला वन्यजीव आढळतात इकडे. आता साळींदराचा घरटं बघितलं आम्ही. बीळ असतं, बीळ जमिनीच्या आतमध्ये ते बीळ काढून राहतात. तुम्ही कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठिकठिकाणी आपल्याला असे छोटे ओढे भेटणार आहेत, तर मी ते नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. आपण आता नदीच्या वरच्या बाजूला आपण डायरेक्ट आलो आहोत, त्यामुळे नदी काय तुम्हाला दिसणार नाही. आपण बघू शकाल या सह्याद्री पर्वताच्या रांगा आहेत. एकदम हिरवंगार वातावरण झालेलं आहे. हो बघा बाबू आमचो कसं बिळातनं गेलो. आपल्याला पण आता या कुंपणाच्या वरनं जायला लागणार आहे. अरे बापरे, ही बघा आपली नदी. आपण नदीच्या वरच्या बाजूने जातो आहोत. व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण निर्माण झालेलं आहे, आपण बघू शकाल. आता आपण थोड्या वेळातच धबधब्यावर पोचणार आहोत. आपण बघा, मनाला मोहून टाकणारा असं दृश्य आहे.
बघा धबधबा अजून टाईम आहे, पुढे आहे थोडा, तर मी दाखवणार तुम्हाला, जरा थांबा, कुठेही जाऊ नका, धबधबा दाखवणार तुम्हाला. आपण बघू शकाल येथे किती माणसं आली होती धबधब्यावर, भरपूर माणसं आलेली धबधब्यावर. हे बघा ठिकठिकाणी आपल्याला आपलं व्हाळ भेटत आहे. व्हाळ आपलं कंटिन्यू आपल्या जाणार वरती, आपल्या व्हाळाच्या वरतीच धबधबा आहे. हे बघा असे असंख्य तुम्हाला धबधबे दिसणार आहेत. हे बघा आपण धबधब्यावर जाण्यासाठी आता इकडे स्थानिक ग्रामपंचायत ग्रामपंचायतीने निधी पास केलेला आहे आणि येथे आता चांगली वाट बनवण्यात आली आहे. हा धबधबा एकदम जंगलात आहे. रात्री येथे वन्यजीव फिरत असतात. भरपूर वेळा आम्हाला वाघाचे पण दर्शन झालेले आहे. डुक्कर बिक्कर, साळिंदर, सामरा, भरपूर प्राणी इकडे दिसण्यात येतात. हे सह्याद्री डोंगराच्या आपण पायथ्यालगत आलेलो आहोत. शिवगंगा नदीचा उगम याच नदी तोंडावर झालेला आहे. या डोंगराच्या वरून पाणी जे वाहतं तिकडेच शिवगंगा नदीचा उगम झालेला आहे. हे बघा अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. नमस्कार, आता आपण धबधब्यावर पोहोचतो आहोत. बघा इथे चांगली वाट बनवली आहे धबधब्यावर जाण्यासाठी. भरपूर उंचावर धबधबा असल्याने आपल्याला भरपूर वेळ लागत आहे, पण येथील वातावरण जणू स्वर्गही ह्या वातावरणापुढे फिका पडेल असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही अचानक प्लान केला आणि आम्ही धबधब्यावर आलो. नमस्कार, येथे आपण बघू शकाल धबधब्यावर आपली काही मंडळी देखील आलेली आहेत. कसं वाटलं मित्रा धबधबा?
मस्त एकदम.
मजा आली?
हो.
काय रिस्की नाही ना?
नाही.
चला नमस्कार, फायनली आपण धबधब्यावर पोहोचलो आहोत. बघा आपण धबधबा, कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला भरपूर मजा येणार आहे. तुम्हाला धबधबा मी जवळून दाखवणार आहे, कुठे जाऊ नका.
चल मग मला फोटो काढ. ये.
हा बघा मित्रांनो धबधबा
फोटो काढती.
बघा, हा डोंगरावरनं कसा खाली वततो आहे. एक नंबर वातावरण झालेलं आहे. कुठे जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
काढते फोटो.
हा बघा, भरपूर मजा येणार तुम्हाला हा व्हिडिओ बघून.
ये पुढे ये.
हा सह्याद्री पर्वतातला धबधबा आहे. शिवगंगा नदीचा उगम आहे. शिवगंगा नदी जी आपली लोरे करून जाते, लोरे गावातनं खाली जाते, ती शिवगंगा नदीचा उगम हाच आहे. आणखी वरती शिवगड आहे आपल्या महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवगड हा वरती आहे आणि त्या गडाच्या बाजूनेच ही नदी वाहते, म्हणून या नदीला शिवगंगा नदी नाव असे पडलेले आहे. याची सर्वांनी नोंद करून घ्यावी. भरपूर मजा येणार आहे. हा बघा बाबू कसा गेला धबधब्याखाली. बघा एक नंबर वातावरण आहे. वाटतं इकडे येऊन बसावं, गरम गरम भज्या खाव्या. हा बघा बाबू कसा हे करतो, मजा करतोय. बघा कसा मजा करतोय.